सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आंदोलन केल्यानंतर सरकारने रविकांत तुपकर यांना आश्वासन दिलं होतं, पंधरा तारखेपर्यंत जे काही मागण्या आहेत त्या मान्य केल्या जातील आणि शेतकऱ्यांच्या खात्यात जी काही मदत आहे ती पाठवली जाईल. मात्र असं काही होताना दिसलं नाही. त्यामुळे रविकांत तुपकरांनी सरकारला दोन दिवसाचा वेळ दिला. त्यानंतरही सरकारने हे संपूर्ण जे निर्णय मान्य केले होते ते अंमलबजावणीला सुरुवात केली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा रविकांत तुपकरांना शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन करावं लागतंय. रविकांत तुपकर इथं बसलेले आहेत, ते आता अधिवेशनाकडे कूच करणार आहेत. का गरज पडते सातत्यानं आंदोलन करण्याची? सरकारला काय भीती आहे, शेतकऱ्यांना न्याय का देत नाही?
आमचं म्हणणं असं आहे की यावर्षी सोयाबीन आणि कापसाचा उत्पादन खर्चापेक्षा सुद्धा कमी भाव आम्हाला मिळतो आहे. उत्पादन खर्च जर क्विंटलचा साडेसात हजार आहे तर आम्हाला अठ्ठेचाळीसशे रुपये भाव मिळतो सोयाबीनचा. कापसाचा उत्पादन खर्च हा साडेआठ हजार प्रति क्विंटल आहे आणि भाव मात्र आम्हाला साडेसहा सात हजार मिळतो आहे. आम्ही जगायचं कसं? दुष्काळ पडला, दुष्काळाची एक रुपया मदत अजूनपर्यंत नाही. येलो मोझॅक आहे, बोंडअळी आहे, लाले आहे, त्याची एक रुपयाची मदत आम्हाला नाही. आम्ही जगायचं कसं? आणि माणूस म्हणून तुम्ही आमचं जगणं मान्य करणार आहे की नाही करणार आहे? सातत्यानं आम्ही दोन महिन्यापासून रस्त्यावर आहोत. आम्ही मोर्चा काढला, एल्गार यात्रा काढली, मुंबईला आलो, अन्नत्याग आंदोलन केलं. आता काय आम्हाला छातीत गोळ्या घालता का? आम्हाला मारल्यावर तुम्हाला जाग येणार आहे का? म्हणून सरकारला आमचं सांगणं आहे की तुम्ही तातडीने निर्णय घेणार नसाल तर उद्या एकोणीस डिसेंबरला हल्लाबोल आंदोलन नागपुरात होईल. सरकारच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
Devendra Fadnavis आंसोबत बैठक झाली होती, काय नेमके मागण्या मान्य झाल्या होत्या, कुठल्या मागण्यांवर चर्चा झाली होती आणि आश्वासन कधीपर्यंत दिलं होतं की अंमलबजावणी या मागण्यांची केली जाईल म्हणून?
केंद्र सरकारबरोबर जी बैठक झाली सह्याद्री अतिथीगृहावर वाणिज्य मंत्री आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यावेळी वाणिज्य मंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की सोयाबीन निर्यात करू, आयात करणार नाही आणि तेलावरची ड्युटी वाढवू. आम्ही या बाबतीत सकारात्मक आहोत. अजूनपर्यंत अंमलबजावणी नाही. मग किती दिवस आम्ही सोयाबीन विकायचं थांबायचं? किती दिवस आम्ही कापूस विकायचं थांबायचा? आमचं जगणं मान्य करता की नाही? इथेनॉल निर्मितीवरची बंदी जशी तुम्ही उठवली आम्ही मागणी केल्याप्रमाणे, पण सोयाबीन कापसाच्या बाबतीत का निर्णय घेत नाही? कांद्याला जसं तुम्ही अनुदानाची त्या ठिकाणी पॅकेज दिलं आता, मग तसं सोयाबीन कापसाच्या बाबतीत का तुम्ही करत नाही? आम्ही काय घोडं मारलं सोयाबीन कापूसवाल्याने तुमचं? अरे आम्ही तुम्हाला मतं दिलेली आहेत सरकार सत्तेमध्ये बसण्यासाठी. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की तुम्ही तातडीनं निर्णय घेतला नाही तर आणि आमदार खासदार सुद्धा आमचे असे आहेत सोयाबीन कापूस पट्ट्यातले, एक शब्द सुद्धा त्या सोयाबीन कापसावर बोलत नाही हो सभागृहामध्ये. कमिशनचे, ठेकेदाराचे आणि अधिकाऱ्यांचे प्रश्न घेतात. अरे आमच्याबद्दल बोला ना. आता पुढचं आंदोलन आमचं या आमदारा खासदारांना जाब विचारण्याचं असणार.
काय आंदोलन आहे नागपूरमध्ये आपलं?
नागपूरमध्ये आम्ही आता चाललेलो आहे, मुक्कामी जाणार आहोत. उद्या सकाळी आठ वाजता नागपूरच्या अधिवेशनावर आम्ही हल्लाबोल करणार आहोत. आणि जर आडवाआडवीचा प्रयत्न झाला तर गनिमी काव्यानं सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागेल.
सरकारच्या शिंदे गटाच्या आमदारच्या अपात्रतेचा मुद्दा प्रलंबित आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत त्यावर राहुल नार्वेकरांना निर्णय घ्यायचा आहे. असं असताना सरकारने शेतकऱ्यांनी जर मदत दिली नाही किंवा उद्या काही कमी जास्त झालं तर सरकारने सरकार किंवा शेतकऱ्यांनी कोणा तोंडाकडे पाहायचं?
अहो उद्या हे सरकार गेलं, आचारसंहिता लागली लोकसभेची, तर आम्ही यांच्या मागे कुठे फिरणार आहे आम्हाला मदत द्या म्हणून?
यांना निवडणुकीच्या तोंडावर तर मदत करायची नाहीये लाभ घेण्यासाठी, राजकीय लाभ उठवण्यासाठी. अरे तुमची तिकडे काय काशी करायची करा, पण इकडं आम्हाला शेतकऱ्यांना मदत करा. आम्ही मरणाच्या दारात आहोत, आम्हाला वाचवा, अशी आमची अर्थ हाक आहे. नाही तर उद्या नागपुरात आमचा झटका तुम्हाला दिसेल.
नागपुरामध्ये शेतकऱ्यांचा झटका या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. अधिवेशनांवर रविकांत तुपकर शेतकऱ्यांना घेऊन धडकणार आहेत. हल्लाबोल आंदोलन आहे, मात्र सातत्यानं आंदोलन करून सरकार आश्वासन देते, मात्र या आश्वासनाची अंमलबजावणी होत नाही असल्याचं खेद देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. त्यामुळे उद्या नागपूर विधान भवनांवर रविकांत तुपकर आणि शेतकऱ्यांचा हा हल्लाबोल पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतो. Praful Khandare, news state Maharashtra, Buldhana.